आंदोशीमधली पालखी. नमस्कार मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे ते म्हणजे मित्रांनो पालखीचा व्हिडिओ. तर मित्रांनो आज आहे आंदोशीमधली पालखी, तर त्याचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. तर आता 9:30 वाजले आहेत आणि मी आता निघालेलो आहे पालखी बघायला. तर चला तर मग मित्रांनो आपण आंदोशीमधली पालखी पाहू. तिकडे सोंगणे वगैरे असतील ते आपण सर्व व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला तर मग आपण व्हिडिओ पाहूया. तर मित्रांनो मी आता आलेलो आहे आंदोशीमध्ये आणि इथून मित्रांनो पालखी आहे ती म्हणजे गेलेली आहे पुढे. तर मला उशीर झालेला आहे यायला इथे, कारण आता वाजलेले आहेत 10:15. तर बघूया आता आपण दर्शन वगैरे घेऊ आणि मग पालखीच्या ह्याच्यामध्ये सोंगणं वगैरे आहेत ती पाहू. चला तर मग मित्रांनो भजन वगैरे इथं मंदिरात चालू आहे आणि ओंकारेश्वर मंदिर आहे मित्रांनो हे. तर आपण इथून दर्शन करू आणि मग पालखीतलं सर्व सोंगणं वगैरे काय आहे ते त्याचा आनंद घेऊ मित्रांनो. तर आमच्या चिंचोटी गावामधली सुद्धा आलेली आहेत. तर प्रफुल आहे आणि प्रफुलची मुलगी आहे ही आणि जयवंत मामा आहे, प्रमोद मामा आहे तिथे. ते पुढे हे बघा इथे ते दर्शन करून आले, कारण मी व्हिडिओ करत होतो तर ते दर्शन करून आलेले आहेत हे. आणि आता आपण आतमध्ये आलो तर हे बघा अशी सजावट सर्व केलेली आहे बाहेर मस्त अशी आणि भजन वगैरे चालू आहे मित्रांनो. तर आपण आता ओंकारेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यात सर्व दर्शन आपण घेऊ आणि मग पालखीचं सर्व काय आहे ते पाहू व्हिडिओमध्ये. चला तर मग मित्रांनो दर्शन करूया.
एका वेळाची
चला.
फेरा, एका वेळाची फेरा, एका वेळाची फेरा, हरिहरा तुका म्हणे हरिहरा. एका वेळाची एका वेळाची फेर, एका वेळाची फेर, एका वेळाची फेर, दोघे सारिके सारिके, दोघे सारिके सारिके, विश्वनाथ विठ्ठल सखे, विश्वनाथ विठ्ठल सखे, विश्वनाथ विठ्ठल सखे.
चला. काशीपुरी
चक्रावरी पंढरी पंढरी,
त्रिशूलावरी
काशीपुरी चक्रावरी पंढरी, दोघे सारिके सारिके, दोघे.
या महादेवाचा संदेश गायाला, या महादेवाचा संदेश गायाला, संत आले तो आंदोशी गावाला, संत आले तो आंदोशी गावाला. या महादेवाचा संदेश गायाला, या महादेवाचा संदेश गायाला, संत आले तो आंदोशी गावाला, संत आले तो आंदोशी गावाला. या महादेवाचा संदेश गायाला, संत आले हो आंदोशी गावाला, संत आले हो आंदोशी गावाला. दिवाळीचा हो सण दसरा, संत आले आमच्या गावात, संत आले आपुल्या गावात, संत आले आपुल्या गावात. दिवाळीचा हो सण दसरा, संत आले आमच्या गावात, संत आले आपुल्या गावात, संत आले आपुल्या गावात. हरिनाम गायनासी आले, हरिनाम गायनासी आले, संत आले तो आंदोशी गावाला, संत आले तो आंदोशी गावाला. या महादेवाचा संदेश गायाला, या महादेवाचा संदेश गायाला, संत आले हो आंदोशी गावाला, संत आले हो आंदोशी गावाला.
प्रेम भक्तीचा उजागर, सगळे सुखाचा आगर, सगळे सुखाचा
उजागर, सगळे जीवाचा हो सागर.
प्रेम भक्तीचा उजागर, सगळे सुखाचा आगर,
सत्य सुखाचा हो सागर, सत्य सुखाचा हो सागर.
साऱ्या भक्तांना आनंद हो झाला, साऱ्या संतांना आनंद हो झाला. संत आले हो आंदोशी गावाला, संत आले हो आंदोशी गावाला.
या महादेवाचा संदेश गावाला, या महादेवाचा संदेश गावाला, संत आले हो आंदोशी गावाला.
जीवई मासोळी अडकली,
जीवई मासोळी अडकली, जीवई मासोळी अडकली.
चौऱ्याऐंशीच्या या ताळ्यामध्ये जीवई मासोळी अडकली.
तर मित्रांनो, इथून आता आपण जाणार आहोत ते म्हणजे पालखीमध्ये. तर मित्रांनो, मी आता ओंकारेश्वर मंदिर तिथून आलेलो आहे आणि इथे आता पाहू शकता भेलपुरी, वडापाव असे सर्व दुकानं आपण पाहू शकता. हे आमच्या चिंचोडे गावामधीलच आहे ऋषिकेत पाटील. तर हे बघा सर्व खेळणी वगैरे लहान मुलांची, प्रत्येक सर्व दुकानामध्ये वेगवेगळे काही ना काहीतरी मित्रांनो आहेत. तर भरपूर गर्दी आहे मित्रांनो, पाहू शकता. तर मी उशीर आलो मित्रांनो, तरीसुद्धा आहे. पण आता आपण पालखीमध्ये काय काय आहे ते सुद्धा पाहणार आहोत. तर चला तर मग मित्रांनो, आपण पालखी पाहूया.
तर आपण पाहत आहोत ते म्हणजे कोलीवाडा आहे. तर मित्रांनो आंदोशी कोलीवाडा असं लिहिलेलं आहे ते, कारण स्टॅच्यू हा खरंच मस्त पाहण्यासारखा आणि मला तर भरपूर आवडला मित्रांनो. तर कारण मला उशीर झाला मित्रांनो, तुम्हाला सांगितलंच तर व्हिडिओमध्ये आधीच, तर आणखीन सोंगणं आपल्याला पाहायला मिळाली असती. तर अजून आहे त्याच्यामध्ये काही आपण पाहू शकता, मस्त मस्त आहेत. तर आपल्याला इथे पाहायला मिळत आहे राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान वेशभूषांतर. तर इथे सुद्धा आपल्याला जंगल आदिवासी खरंच प्रत्येकाने म्हणजे आपापल्या पद्धतीने कलाकृती वेशभूषांतर करून खरंच म्हणजे पालखीच्या आंदोशीमधली शोभा वाढवलेली आहे, पाहू शकता. तर इथे आपण कुंभकर्णाची झोप हे सुद्धा पाहण्यासारखं आहे मित्रांनो. तर इथे आपण पाहू शकता अंबाबाई कोल्हापूरची, हे तर मस्त छान असं वेशभूषांतर केलेलं आहे, पाहू शकता. आणि आता आपण आलेलो आहोत ते म्हणजे पालखीमध्ये आणि इथे आघोरी आणि कांताचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मस्त वेशभूषांतर प्रत्येकाने केले, नाही केली तरी 70-80 सोंगणं मित्रांनो जास्तच म्हणता येईल. तर मला थोडक्यात आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इथे आपण पाहू शकता कुंभारवाडा याने दाखवलेला आहे आणि कुंभार मडकं घडवताना आपण पाहू शकता. असं प्रत्येक ठिकाणी वेशभूषांतर. आणि इथे लक्ष्मी आहे मित्रांनो. तर आता आपण आलेलो आहोत ते म्हणजे पालखीमध्ये. तर इथे सुद्धा, कारण हे सर्व काही शॉर्ट व्हिडिओ आहेत मित्रांनो, कारण मला पूर्ण व्हिडिओ करायला मिळाला नाही, कारण उशीर आलो.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असाल तर हा व्हिडिओ होता आपला अंदोशीच्या पालखीचा. तर ओंकारेश्वर मंदिर आंदोशी, तर पालखी आणि सोंगणं तुम्ही पाहिलंच असाल मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या bokshekarartpainting YouTube चॅनलला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत मित्रांनो घेऊनच येत आहे. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.